नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने मंत्रिमंडळामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय शेतकऱ्याकरता या ठिकाणी घेतलेला आहे. आतापर्यंत जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरपर्यंत पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेले आहे, ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधील बाधित शेतकऱ्यांचे लक्ष हे महाराष्ट्र शासनाकडे या ठिकाणी मदतीसाठी या ठिकाणी लागलेले आहे. महाराष्ट्र शासन कशा प्रकारची मदत शेतकऱ्यांना या ठिकाणी करणार आहे, या सर्वांचा विचार करून महाराष्ट्र शासनाने मंत्रिमंडळामध्ये एक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी अतिवृष्टीची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना द्यायची आहे. यासाठी कोणकोणती पावले या ठिकाणी त्यांनी उचललेली आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. सर्वात प्रथम म्हणजे केवायसीची अट या ठिकाणी आता रद्द केलेली आहे. केवायसी करण्याची आता शेतकऱ्यांना आवश्यकता नाही आहे. आता फक्त या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेला आहे, ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D साठी नोंद झालेली आहे आणि त्यांचा फार्मर I D number तयार झालेला आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी अतिवृष्टी अनुदानाची मदत या ठिकाणी थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये म्हणजे डीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, केवायसीची अट रद्द करून फार्मर I D number ज्यांच्याकडे आहे त्यांच्याच खात्यामध्ये अतिवृष्टीचे अनुदान या ठिकाणी जमा होणार आहे. त्याबाबतला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी होता. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.